मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो बोल भावा आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल, चॅनल पहिल्यांदाच बघितला असेल तर चॅनल आपले सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहायचे असतील तर नोटिफिकेशनवरती बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि आपले नोटिफिकेशन मार्फत व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ काय तुमच्या लक्षात आलेलेच आहे. महाराष्ट्राची ज्यावेळी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांची निवडणूक झाली, निकाल लागला, परंतु निकाल लागूनही आज आठ दिवस होत आले तरी कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेचा दावा वगैरे ह्या गोष्टी सत्ता स्थापन होत नाही. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री इतकं प्रबळ बहुमत यांच्याकडे दोनशे बत्तीस जागांचं असताना सुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन अजून तरी केलेलं नाही. ना फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याचे विचार चाललेत, ना एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री, परंतु अजूनही त्यांची चर्चा चालली, अजूनही दिल्लीत बैठका चालल्यात. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, मुख्यमंत्री महाराष्ट्राचा आणि चर्चा दिल्लीमध्ये होते, हे कुठेतरी महाराष्ट्राला खटकण्यासारखे आणि महाराष्ट्राच्या बाजूने कुठेतरी हा एक वेगळा फास टाकण्यासारखी गोष्ट आहे. कारण महाराष्ट्राची ही परंपरा नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवला त्याच बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आमचीच आहे असा ज्यांनी दावा केलेला आहे ते एकनाथ शिंदे आज हरगष्टी एक आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याकडे जाऊनच महाराष्ट्राचा बद्दलचा विचार करतात. ज्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी निवडणूक लढली गेली, एवढं मोठं अभूतपूर्व यश त्या त्या ठिकाणी संपादित केलं, परंतु त्या एकनाथ शिंदेना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी कुठल्याही प्रकारे भाजपला भाजपच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारे त्यांच्याबद्दल भावना नाही, संभावना नाही आणि ही महाराष्ट्रातली जनता जाणते. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेना जे डॅमेज करण्यात आलं हे सगळी लोकं जाणत आहेत. कारण सत्तावन्न जागा मिळवणं सोपी गोष्ट नव्हती. एकतर गद्दारीचा शिक्का त्यांच्यावरती होता आणि या सगळ्या गोष्टींमधून ते महाराष्ट्रामध्ये अत्यंत दिवस रात्र काम करत होते. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेचं जे त्यांना जे मिळायला हवं होतं ते अजिबात मिळालेलं नाही. खरं तर मुख्यमंत्री पदाचे दावेदार तेच होते, कारण त्यांच्याच याच्यातून निवडणूक लढली होती आणि त्यांनी जर उठाव केला नसता आणि दोन हजार मागच्या दोन वर्ष अडीच वर्षापूर्वी जर ह्या गोष्टी केल्या नसत्या तर आज सत्तेमध्ये ना भाजप दिसली असती ना अजित पवारांचे राष्ट्रवादी दिसले असते. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेना हे सगळं क्रेडिट जातं. परंतु एकनाथ शिंदेना हे क्रेडिट गेलं तरी आज एकनाथ शिंदेनाच डॅमेज करण्याचा प्रयत्न हा महाशक्तीकडून केला जातो, कारण त्याच महाशक्तीने हे सगळं जुळवून आणलेलं होतं. परंतु एकनाथ शिंदेना ज्यावेळेस मुख्यमंत्रीपासून जर उपमुख्यमंत्र्याचा हा जर उलटा प्रवास त्यांच्या बाबतीत जर करायचा झाला तर ते त्यांना नकोय. त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की मला उपमुख्यमंत्रीपद नकोय आणि द्यायचं असेल तर महाराष्ट्रातलं एखादं गृह खातं आम्हाला द्या आणि गृह खात्यामार्फत आम्हाला आमचा पक्ष वाढवू द्या, परंतु तुमचा गृह खात्याचा पक्ष वाढवण्याचा, तुम्हाला गृह खातं देऊन पक्ष वाढवायला, तुमचा पक्ष वाढावा आणि तुम उद्या परत भाजपला टक्कर द्यावं, इतकं तरी भाजप महाराष्ट्रामध्ये आणि याच्यामध्ये खोळं नाही. ते अगदी जाणून आहेत, त्यांना माहिती आहे कशा पद्धतीने महाराष्ट्रातले हे जे हे जे आपले महाराष्ट्रातले जे पक्ष आहेत, तुमच्यासारखे शिवसेना असेल किंवा आपला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, अजित पवार गट, शिवसेना ओबीटी, ह्या सगळ्यांना म्हणजे कसं ठेवायचं आणि यांना एका मर्यादेच्या पलीकडे कसं वाढून द्यायचं नाही, हा सगळा प्लॅन हा भारतीय जनता पार्टीचा अगदी दिल्लीतूनच होताना दिसतोय. त्याच्यामुळे चाळीस जागांच्या वर ना एक्केचाळीस जागांच्या वर कधी अजित पवार आले नाही पाहिजेत किंवा साठ जागांच्या वर कधी आपले एकनाथ शिंदे नाहीत आले पाहिजे. कारण ज्यावेळेस अमित शहांनी सांगितलंच होतं अगोदर की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आत्ता जरी महायुतीचा असला तरी दोन हजार एकोणतीस साली हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा बीजेपीचाच असेल आणि ती सगळ्या गोष्टी आता त्याच बाजूने चाललेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये एकशे बत्तीस जागा बीजेपीने जिंकलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता राहिलेल्या पंधरा जागा जिंकायला त्यांना काही जास्त वेळ लागत नाही आहे. ते अपक्ष सोबत घेऊन ते दोन हजार एकोणतीसला स्वतःचं स्वबळाचं आणि स्वतःचं बहुमताचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन करतील. त्यावेळेस ना अजित पवारांना स्थान असेल ना एकनाथ शिंदेना स्थान असेल. त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे की आत्ताच पक्षाची जी काही वाताहत होते ती कुठेतरी थांबवा आणि आत्ताच तुमची तुमच्या बार्गेनिंग पॉवर वाढवा. एकनाथ शिंदेंनी जर आत्ता ममतं घेतलं तर एकनाथ शिंदेंना पाचही वर्ष जे मागच्या वेळेस ते बोलले होते की यांच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, कार्यकर्त्यांवरती अन्याय होतोय, हे ते ते आता कुठेतरी होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंनी डेप्युटी सीएम स्वीकारण्यापेक्षा महाराष्ट्रामधले गृह खातं स्वतःकडे घ्यावं. गृह खातं आणि डेप्युटी सीएम असं उपमुख्यमंत्रीपद आणि गृह खातं जर असेल तर ते शोभतं. नुसतंच उपमुख्यमंत्रीपद घ्यायचं आणि कुठलं तरी नगरविकास, पी डब्ल्यू डी असली खाती घ्यायची ज्याचा मुख्यमंत्र्याशी संबंध येतो नगरविकास खात्याचा, पण गृहमंत्री खातं जर असेल तर पोलीस, महाराष्ट्रातल्या सगळ्या गोष्टी तुमचे एकूणच सगळ्या कुठं कशा पद्धतीने काही गोष्टी करायच्या हे तुमच्याकडे असतं. परंतु बीजेपी ही तितकी वेडी नाही, ते ती त्यांचं पक्ष म्हणजे त्यांच्या पक्षाच्या वाढीसाठीचाच तो जो आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उपयोग केला जातो तो गृह खात्याचा. त्यामुळे गृह खातं बीजेपी सुद्धा सोडण्याच्या तयारीत नाही, कारण दोन हजार चौदाच्या जे पाच वर्षाचं फडणवीसांचं सरकार होतं त्या फडणवीसांच्या सरकारमध्ये पाचही वर्ष फडणवीसांनीच आपल्याकडे गृह खातं ठेवण्यात ठेवलं होतं आणि मुख्यमंत्री तेच होते, उपमुख्यमंत्री तेच होते. त्याच्यामुळे फडणवीस हे सगळं राखू शकतात याची सगळ्यांना कल्पना आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपदी बसवून त्यांना गृह खातं न देण्याचं हे एक षडयंत्र, एक डाव आहे आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना पुन्हा डॅमेज कशी होईल याच्याकडे सुद्धा प्रयत्न केला जाईल आणि बीजेपी कशी वाढली जाईल याच्याकडे सुद्धा पुढे थोडासा, कारण हे प्रत्येक पक्षाचं हे गणित असतं, कारण त्यांना प्रादेशिक पक्ष संपवायचे हे त्यांचेच जे पी नड्डा जे देशातले त्यांचे हे प्रमुख आहेत पक्षाचे, त्यांनी तेच बोलले होते की आम्हाला प्रादेशिक पक्ष सगळे संपवायचे आणि फक्त एकच पक्ष ठेवायचा तो बीजेपी पक्ष, आणि त्याचीच ही सुरुवात आहे असं म्हणायला काही हरकत नसावी. परंतु वेळीच जर सावध नाही झाले आणि गृह खात्यासारखा जर एखादा चांगला चांगलं खातं जर आपल्याकडे नाही घेतलं तर एकनाथ शिंदेचं डॅमेज कंट्रोल आणि एकनाथ शिंदे पुन्हा लयाला जायला वेळ लागणार नाही. एवढं मिळालेलं सगळं ते कुठे ना कुठेतरी गमावून बसतील हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंनी जर स्वतः मुख्यमंत्रीपद जरी नाही झाले तरी ते कोणालाही त्यांच्या पक्षातल्या करू शकतात, परंतु त्या दोन नंबरचा नेता सुद्धा त्यांच्या अख्ख्या पक्षात कोणी नाही हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी याच्यामध्ये सलमत होईल आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित करतील आणि महाराष्ट्राचं सरकार पुन्हा एकदा व्यवस्थित महाराष्ट्रात चालेल एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.